नमस्कार. आज ज्येष्ठ शुक्ल अष्टमी शके एकोणीसशे पस्तीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. खारेगाव टोल नाक्याजवळ पहाटे झालेल्या भीषण अपघातात पाच प्रवासी जागीच ठार. जिल्हा न्यायालयातील मोटार अपघात प्राधिकरण लोकन्यायालयात तेहतीस दाव्यांमध्ये पंच्याऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांच्या नुकसान भरपाईस मंजुरी. आणि ठाणे रेल्वे स्थानकातील सर्व फलाटांची उंची वाढवणार, तसंच सर्व फलाटांचं छप्परही नव्याने उभारणार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. ठाण्यातील खारेगाव टोल नाक्याजवळ आज पहाटे झालेल्या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झाले आहेत. पहाटे साडेचारच्या सुमारास हा अपघात झाला. मृतांमध्ये चौघ जण अंबरनाथचे तर एक जण उल्हासनगर इथे राहणारा आहे. नरेंद्र बुक्का, प्रशांत कांबळे, सुरेश डोहरे, विनोद वाल्मिकी हे चौघं अंबरनाथचे तर रोहित येनगंटी हा उल्हासनगरचा राहणारा आहे. येनगंटी हा खाजगी रुग्णालयात जनसंपर्क अधिकारी होता, तर नरेंद्र हा बांधकाम व्यवसायात, प्रशांत स्वतःचा बी पी ओ व्यवसाय सुरू करणार होता, तर त्याच्याबरोबरचा वाल्मिकी हा कॉल सेंटरमध्ये काम करत होता. डोहरे हा अंबरनाथच्या ऑर्डनन्स फॅक्टरीत कामाला होता. या पाच जणांपैकी नरेंद्र बुक्का हा आपल्या आतेभावाची सँट्रो घेऊन मित्रांना घेऊन मुंबईला चालला होता, तेव्हा पहाटे साडेचारच्या सुमारास हा अपघात झाला. पावसाच्या जोरामुळे गाडीवरील नियंत्रण सुटून समोरून धीम्या गतीने जाणाऱ्या एका ट्रकला या सँट्रोनी जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की या पाच जणांपैकी दोघांचे मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत बाहेर काढण्यात आले. अपघाताच्या ठिकाणी काही मद्याच्या बाटल्या आढळल्याने हे पाचही जण मद्याच्या नशेत असावेत असाही अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अपघात झाल्याचं वृत्त समजताच अग्निशमन दल आणि पोलिसांनी त्वरित धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. मात्र पाऊस आणि अंधारामुळे मदत कार्यात अडथळे निर्माण होत होते. सुरुवातीचे दोन मृतदेह काढायला जवळपास दोन तासांचा कालावधी लागला. त्यानंतरचे मृतदेह काढायला आणखी वेळ लागला, कारण अतिशय भीषण पद्धतीने हा अपघात झाल्याने गाडीचा चेंदामेंदा झाला होता. पावसाळ्यात विशेष काळजी घेण्याचं आवाहन करणाऱ्या ठाणे महापालिकेच्याच अर्धवट प्रकल्पातून साथीच्या रोगांचा फैलाव होण्याची भीती आहे. याबाबत ठाण्यातील एक जागरूक नागरिक नितीन देशपांडे यांनी पालिका आयुक्तांना वस्तुस्थिती दाखवणारं पत्र पाठवलं आहे. पावसाळ्यामध्ये साथीचे रोग निर्माण होऊ नयेत यासाठी काय काळजी घ्यावी याच्या सूचना पालिकेकडून सतत दिल्या जात आहेत. पाणी साठून डासांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी दक्षता घेण्याचं आवाहन करताना कारवाईचाही इशारा दिला आहे. पण पालिकेच्याच अर्धवट राहिलेल्या काही प्रकल्पांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालं आहे.
दगडी शाळेसमोरील चौकाचं सुशोभीकरण करताना सुशोभीकरण केलेल्या हौदामध्ये कचरा टाकण्यात आला आहे. या प्रकारामुळे सुशोभीकरण होण्याऐवजी एक प्रकारे साथीच्याच रोगांना आमंत्रण दिल्याचंच दिसत आहे. ठाणे शहराचे आमदार या चौकाजवळच राहतात. असं असताना ही परिस्थिती असेल तर शहराच्या इतर भागात काय अवस्था असेल असा प्रश्न निर्माण होत आहे. बंद घरं आणि उघडे दरवाजे असलेल्या घरांना शोधून घरफोडी करणाऱ्या दोन सराईत चोरांना ठाणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या दोघांनी वर्तकनगर परिसरात चार ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली असून यातील एका चोरीतील सहा लाख पंच्याण्णव हजारांचा ऐवज पुन्हा हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सुनील पवार याला पोलिसांनी या प्रकरणी अटक केली असून सुनील हा उघडा दरवाजा पाहून घरात प्रवेश करून मिळेल ती मौल्यवान वस्तू उचलून पळून जात असे. त्यांनी महात्मा फुले नगर इथे राहणाऱ्या मंगल चव्हाण यांच्या घरातील सहा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरला होता. चोरलेला हा ऐवज एका सराफाला आई कर्करोगाने आजारी असल्याचं सांगून विकला होता. त्याच्यावर वागळे आणि वर्तकनगर पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. लोकमान्य नगर परिसरात राहणाऱ्या नानू शिंदे या चोरालाही पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी वर्तकनगर परिसरात तीन बंद घरं फोडून चोरी केल्याची कबुली दिली आहे. घर फोडल्यावर तो घरातून रोख रक्कम घेत असल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. त्यांनी रुणवाल प्लाझा येथील अविनाश देशमुख यांचे लोकमान्य नगरमधील संतोषी माता गृह वस्तू भांडार हे बंद दुकान फोडलं होतं. या दुकानातील चाळीस हजार रुपयांची रोकड त्यांनी चोरल्याची कबुली दिली आहे. ठाण्यामध्ये सरसकट एक टक्का स्थानिक संस्था कर लागू करावा अशी मागणी ठाणे व्यापारोद्योग संघाने केली आहे. स्थानिक संस्था करासंदर्भात व्यापारी आणि पालिका आयुक्तांच्या झालेल्या एका बैठकीत ही मागणी करण्यात आली. पालिकेच्या कर आकारणी सुसूत्रता असल्यास पालिकेच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते असा दावाही ठाणे व्यापारोद्योग संघाने केला आहे. ठाणे शहरात यापूर्वी सुमारे वीस हजाराहून अधिक व्यापारी जकात भरत होते, तर स्थानिक संस्था कर भरणाऱ्या व्यापाऱ्यांची संख्या साठ हजाराहून अधिक झाली आहे. त्यामुळे योग्य प्रकारे कर आकारणी झाल्यास त्याचा फायदा पालिकेच्या उत्पन्नात होऊ शकतो. यासाठी सरसकट एक टक्का स्थानिक संस्था कर आकारावा अशी मागणी ठाणे व्यापारोद्योग महासंघाने केली आहे. आपल्याच पत्नीची हत्या करणाऱ्या आरोपीस न्यायालयाने निर्दोष सोडल्यानंतर न्यायालयामध्येच मुलीच्या संतप्त नातेवाईकांनी या आरोपीच्या आईला धक्काबुक्की करण्याचा प्रकार घडला. वसंत विहार इथे राहणाऱ्या सुस्मिता दळवी यांची एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बाराला हत्या झाली होती. वर्तकनगर पोलिसांनी या प्रकरणी सुस्मिता दळवीचा नवरा सिद्धेशला अटक केली होती. या दोघांचं लग्न होऊन अवघे आठ महिने झाले होते. सुस्मितानी आत्महत्या केल्याचा सिद्धेशचा दावा होता, पण परिस्थितीजन्य पुरावे आणि शवविच्छेदन अहवालानुसार सुस्मिताची हत्या झाल्याचं निष्पन्न झालं होतं.
न्यायालय सिद्धेशला शिक्षा देईल असं सुस्मिताच्या नातेवाईकांना वाटत होतं, पण न्यायालयाने सुस्मिताच्या आईच्या जबानीचा आधार घेत सिद्धेशला निर्दोष सोडलं. पण आत्महत्येपूर्वी सुस्मितानी आपल्या आईला फोन करून सिद्धेश दोन वाजता घरी परत येईल असं सांगितलं होतं. त्यामुळे अनपेक्षित निकाल लागल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी भर न्यायालयात सिद्धेशच्या आईला धक्काबुक्की केली. ठाणे जिल्हा न्यायालयात झालेल्या मोटार अपघात प्राधिकरणाच्या लोक अदालतीत पंच्याऐंशी लाख एकसष्ट हजारांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. प्रलंबित दाव्यांची संख्या कमी व्हावी यासाठी लोक अदालतीचं आयोजन केलं जातं. लोक अदालतीमध्ये दोन्ही बाजूंना समोरासमोर आणून त्यांच्यामध्ये तडजोड केली जाते. यातून प्रलंबित दाव्यांची संख्या कमी होत असल्यामुळे लोक अदालत आयोजित केली जाते. मोटार अपघात प्राधिकरणाच्या लोक अदालतीत एकूण एक कोटी तीन लाख साठ हजार रुपयांच्या नुकसान भरपाईसाठी एकोणनव्वद प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी तेहतीस प्रकरणात यशस्वी तडजोड झाली. या प्रकरणांमध्ये प्राधिकरणाने पंच्याऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली. शाळेचा पहिला दिवस म्हटलं की लहान मुलांची रडारडी, शाळेला न जाण्याचा हट्ट आणि पालकांचंही भावना विवश होणं पाहायला मिळतं. पण यंदा मात्र निदान ठाणे महापालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत प्रवेशोत्सवाने करण्यात आलं. सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार प्राप्त झाला आहे. बालकांमध्ये शाळेची आवड निर्माण होऊन उपस्थिती वाढवण्यासाठी शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजे आज नव्याने प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळा प्रवेशोत्सव या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी मुलांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकही देण्यात आली. ठाणे रेल्वे स्थानकातील सर्व फलाटांची लवकरच उंची वाढवली जाणार असून सर्व फलाटांवरील छतांचे पत्रेही बदलले जाणार आहेत. ठाण्याचे खासदार संजीव नाईक यांनी ही माहिती दिली. शनिवारी खासदार संजीव नाईक यांनी ठाणे रेल्वे स्थानकाला अधिकाऱ्यांसमवेत भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर बोलताना त्यांनी ही माहिती दिली. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट आणि गाड्यांमध्ये बरंच अंतर राहत असून यामुळे प्रवाशांच्या अनेकदा जीवावर बेतला आहे. त्यामुळे फलाटांची उंची वाढवली जाणार आहे. त्याचबरोबर सर्व छतांचे पत्रे बदलून दादर रेल्वे स्थानकाप्रमाणे हे पत्रे सध्यापेक्षा थोडे बाहेर काढले जाणार असून त्यामुळे छतांवरून गळणारं पाणी प्रवाशांच्या अंगावर पडणार नाही. हे काम येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. याबरोबरच सध्याच्या दोन सरकत्या जिन्यांबरोबर दोन अतिरिक्त सरकते जिने एक कोपरीच्या बाजूला आणि एक कल्याणच्या बाजूला बसवला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाणे रेल्वे स्थानकात नव्याने उभारलेला बारा फूट उंचीचा पादचारी पूल सॅटिसला जोडण्याचं कामही येत्या पंधरा जुलैपर्यंत पूर्ण होईल. त्याचबरोबर या पुलावर रेल्वेतर्फे चार नवीन तिकीट खिडक्याही बांधल्या जाणार असून त्यासाठी वीस लाखांचा खर्च अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं.
सर्व सरकत्या जिन्यांवर लवकरच छप्पर बसवण्याचं कामही केलं जाणार आहे. फलाटांची रुंदी वाढवण्यात आल्यामुळे लांब पल्ल्याच्या सहा ते सात गाड्या या रेल्वे स्थानकात थांबवण्याचा प्रयत्न असल्याचंही नाईक यांनी यावेळी सांगितलं. ठाणे रेल्वे स्थानकात सुरू असलेली विकासाची सर्व कामं येत्या डिसेंबरपर्यंत कोणत्याही परिस्थितीत पूर्ण होतील असा विश्वास नाईक यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.